मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून यावर नक्कीच तोडगा काढणार, माजी मंत्री परिणय फुके. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर येथून गेलेल्या लाखांदूर ते वडसा हायवेच्या परिसरातील घरांना जवळपास 70 ते 73% कर लावण्यात आलेला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या सामान्य नागरिकांनी माजी मंत्री परिणय फुके यांच्याकडे समस्या मांडल्या असता माजी मंत्री परिणय फुके यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी याबाबतीत बैठकीचे आयोजन करून चर्चा केली. जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे याबाबतीत जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्याशी बैठक करत सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी चर्चा करण्यात आली. चर्चेपश्चात माजी मंत्री परिणय फुके यांनी सामान्य नागरिकांनाच नक्की लवकरात लवकर न्याय मिळवून देणार आणि त्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती आज दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा परिसरात समाज माध्यमांशी बोलताना दिली.
जे रहिवासी आहे त्यांना जवळपास 15 ते 20 पट टॅक्स वाढवण्यात आलेला आहे आणि प्रॉपर्टी टॅक्स इतक्या मोठ्या प्रमाणात वाढवल्यामुळे त्या भागातील सगळ्या नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. काल रोष आहे, असंतोष आहे आणि काल मी माझ्या लाखांदूर दौऱ्यात सगळ्यांची भेट घेतली आणि आज कलेक्टर ऑफिसमध्ये या संदर्भात बैठक झाली. कलेक्टर साहेब या संदर्भात पॉझिटिव्ह आहेत. त्यांनी सांगितलं आहे की मी या संदर्भात निर्णय देतो आणि परत रिअसेसमेंट करण्यासंदर्भातची चर्चा आता संबंधित अधिकाऱ्यांसोबत ते करतात आहे. या संदर्भात रिअसेसमेंट करून परत, कारण जवळपास सामान्य नागरिकांनाही मोठ्या प्रमाणात टॅक्सचा भुर्दंड बसणार आहे आणि निश्चितच हे कमी करण्याचं आज आम्ही कलेक्टरकडे बैठक घेतली. निश्चितच काहीतरी याच्या पुढे होणार आणि या संदर्भात मी मुख्यमंत्री साहेबांनाही भेटणार आहे आणि संबंधित सगळ्याच नगरपरिषदेमध्ये ही अडचण आहे, कारण काही दिवसाआधी अर्जुनी मोरगाव या नगरपरिषदेचे लोक मला, नागरिक मला भेटले होते, मोहाडी नगरपंचायतीचे लोक मला भेटले होते. या ग्रामपंचायती नुसतं तालुका ठिकाणी असल्यामुळे इथे या नगरपंचायती झालेल्या आहे आणि नगरपंचायती झाल्यामुळे या लोकांना फार मोठ्या प्रमाणात टॅक्स जर इतकं भरावं लागणार तर हे नगरपंचायती सोडून परत ग्रामपंचायतीपर्यंत कडे जाणार असं मला वाटतं. निश्चित या संदर्भात मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेबांसोबत भेट घेऊन यामध्ये काही ना काही तोडगा काढण्यात येणार आहे.